राज्यभरातच नव्हे तर संपूर्ण देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात. मग त्यामध्ये काही ठिकाणी बाजार समितीला कापूस खरेदीला सुरुवात, तर काही ठिकाणी खाजगी बाजारात, तर काही ठिकाणी स्थानिक ठिकाणी व्यापारी कापूस खरेदीला सुरुवात करताना दिसत आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कापसाला भाव मिळताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यभरातील देशभरातील सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. सर्व घडामोडी कापसाच्या बाबत सांगतोय. मित्रांनो, बाजारभाव सांगण्यापूर्वी कापसाची एक महत्त्वाची बातमी अशी आहे की कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर मुदतवाढ, 31 ऑक्टोबर डेडलाईन. CCIसाठी कपास किसान मोबाईल ॲपचा वापर, पात्या बोंडाची गळ, आता बोंड सळणे वाढवली शेतकऱ्याची चिंता. मित्रांनो, सततचा पाऊस, ढगाळ वातावरणाने यंदा कापसाचा हंगाम लांबला आहे. अशा परिस्थितीत CCIसाठी कपास किसान ॲपद्वारे नोंदणीची मुदत 30 सप्टेंबरला संपणार होती. आता 31 ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. यावर्षी भारतीय कापूस महामंडळाद्वारे CCIद्वारे हमीभावाने कापसाच्या खरेदीसाठी कपास किसान हे मोबाईल ॲप सुरू केले आहे व त्याद्वारे 1 सप्टेंबरपासून कापसाची नोंदणी करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यात नोंदणीसाठी 30 सप्टेंबर डेडलाईन देण्यात आली होती. मात्र या अवधीत शेतकऱ्याजवळ कापूस नाही, त्यामुळे मुदतवाढ देण्यात आली आहे. यंदा मात्र स्थिती अशी आहे की 2 महिन्यापासून ढगाळ वातावरण, सतत पाऊस, सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे कपाशीवर कीड रोगाचा अटॅक झाला. कपाशीची पाने पिवळी पडली, पात्याची व बोंडाची गळ होत आहे, त्यातच बोंडसड होऊन बोंड सडत आहे. शिवाय काही भागात बोंडाळीचा अटॅक झाला आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीत कापसाची बोंड फुटत नसल्याने शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. बोंड फुटण्यासाठी ताण पण आवश्यक आहे. 2 महिन्यात कपाशीला पावसाचा ताण मिळालेला नाही. सततचा पाऊस व ढगाळ वातावरणामुळे कपाशीची वाढ थांबली व बोंड फुटत नाही. त्यामुळे कपाशीचा किमान 8 ते 10 दिवस पावसाचा ताण आवश्यक असल्याने शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. STBTचा फटका, यंदा उत्पादनात देखील घट. यावर्षी जिल्ह्यात प्रतिबंधित STBTची मोठ्या प्रमाणात घुसखोरी झाली आहे. याला वेळीच आवर घातला गेल्याने यंदा सरासरी उत्पादनात घट येण्याची शक्यता असल्याची माहिती कृषीतज्ञ पवन देशमुख यांनी दिली आहे. त्यातच प्रतिकूल परिस्थितीमुळे कापसाचा हंगाम लांबणीवर पडलेला आहे. मित्रांनो, देशभरात 550 कापूस खरेदी केंद्र सुरू. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे कापसाचे भाव सांगणार मित्रांनो. केंद्र सरकारने 11 राज्यामध्ये आतापर्यंत सर्वाधिक 550 कापूस खरेदी केंद्र सुरू केले आहे. शेतकऱ्यांना त्यांचे उत्पादन विकण्यात येणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी भारतातील कापूस उत्पादक भागात ही केंद्रे स्थापन करण्यात आली आहे. कापूस खरेदी प्रक्रिया प्रादेशिक पीक तयारीशी सुसंगत करण्यासाठी कापूस खरेदी मोहीम 1 ऑक्टोबरपासून उत्तर प्रदेशात, पंजाब, हरियाणा, राजस्थान, 15 ऑक्टोबरपासून मध्य प्रदेशात, गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिसा आणि 21 ऑक्टोबरपासून दक्षिण प्रदेशात तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू सुरू होईल. 2025-26च्या खरीप कापूस हंगामापूर्वी तयारीचा आढावा घेण्यासाठी वस्त्रोद्योग मंत्रालयाचे सचिव नीलम शमीराव यांनी सर्व कापूस उत्पादक राज्य, भारतीय कापूस महामंडळ आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. लाखो शेतकऱ्यांसाठी कापूस एक महत्त्वाचे क्षेत्र आहे हे लक्षात घेऊन मंत्रालय अडथळामुक्त खरेदी, वेळेवर पेमेंट आणि डिजिटल समावेश सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय धोरण तयार करत आहे. कपास किसान ॲप शेतकऱ्यांची स्वनोंदणी, 7 दिवसाचे रोलिंग स्लॉट बुकिंग आणि रिअल टाईम पेमेंट ट्रॅकिंगची सुविधा देते. शेतकरी नोंदणी आणि वापर जास्तीत जास्त करण्यासाठी व्यापक जागरूकता मोहीम राबवण्याचा सल्ला सर्व राज्यांना यावेळी देण्यात आला. वळूया कापसाच्या बाजारभावाकडे. वरोरा बाजार समितीमध्ये 128 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8001 रुपयाचा भाव जाताना दिसत आहे. मित्रांनो, मलकापूर, बुलढाणा खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला 5500चा भाव मिळताना दिसत आहे. वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या ठिकाणी कमेंट केलेली आहे, तर ते कमेंट वाचून दाखवतो. तर PS Patil यांचं म्हणणं आहे की जळगाव या ठिकाणी 5000चा भाव सध्या सुरू आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे सगळ्यांनी कमेंट करा. तुमच्या कमेंट पुढच्या व्हिडिओत घेतो मित्रांनो, प्रत्येकाने कमेंट करा. मित्रांनो, विनोद साळुंके यांचं म्हणणं आहे संभाजीनगर कन्नड तालुका मुहूर्ताला 9000चा भाव. तर त्या ठिकाणी एका योगेश हर्षे यांनी कमेंट केली अंबडला 8000 रुपयाचा भाव. श्रीरामपूर तालुक्यात एका जणांनी कमेंट केली परसराम देठे म्हणून 4300. तर अमळनेर या ठिकाणी 5500 ते 6000 आहे. मित्रांनो, एका जणांनी कमेंट केली की संभाजीनगरमध्ये कापसाचं खूप नुकसान झाले आहे 90%. तर एका जणाचं म्हणणं आहे की अमळनेरमध्ये 4000 भाव मागत आहे आणि कापसाची कापूसमध्ये चोरी पण करताना दिसत आहे. अर्जुन गायकवाड यांचं म्हणणं आहे 5,500 चालू आहे. चाळीसगाव, विलोज, बोरखेड खुर्द या ठिकाणी 7700 चालू आहे. शिंदखेडा जोगाशिलो 5600. तर जालना येथे या ठिकाणी एका जणांनी कमेंट केली 5000पर्यंत भाव आहे. तर एका ठिकाणी एका जणांनी कमेंट केली त्यांच्याकडे सुद्धा जवळपास 5000 रुपयापर्यंत भाव चालू आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा मित्रांनो. संतोष चोपडे यांचं म्हणणं आहे की 8500 रुपयापर्यंत भाव आहे. तर विठ्ठल वडवणे यांचं सुद्धा म्हणणं आहे की मुहूर्ताला 10,000चा भाव मिळाला, कापूस बाजार भाव 5000 आहे. तर राठोड ट्रेडिंग कंपनी पैठण यांनी कमेंट करून सांगितलं की भाव ओला 4800, भाव कोरडा 8100 आणि कवडी 2000. तर रामेश्वर कवडे यांचं म्हणणं आहे की 3950 आमच्याकडे चालू आहे. राजरत्न राऊत यांचं म्हणणं आहे 7500. तर अतिश तेलंगण यांचं म्हणणं आहे 6100. तर रुपेश मती पाटील म्हणाले 6000 चालू आहे. दिनेश मराठे म्हणाले की आमच्याकडे धुळे जिल्हा धुळे वेल्हाने 5000. तर वीरू पाटील म्हणाले शिरपूर येथे 5400चा भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे प्रत्येकाने कमेंट करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.